भूमाता ब्रिगेड संघटनेचं नाव वापरून आणि पदाधिकारी असल्याचं सांगून विजय मकासरे या नावाच्या व्यक्तीनं अवैध धंदे मालकांना, पोलिसांना ब्लॅकमेल करणं, महिलांना अश्लील मेसेज पाठवणं असे अनेक गैरप्रकार संघटनेच्या नावाखाली केलेत. विजय मकासरे आणि भूमाता ब्रिगेडचा काडीमात्र संबंध नाहीये असं पत्रक संघटनेच्या संस्थापक अध्यक्षा तृप्ती देसाई यांनी काढलंय. भूमाता ब्रिगेड संघटनेचं नाव वापरून आणि पदाधिकारी असल्याचं सांगत विजय मकासरे नावाच्या व्यक्तीनं गैरवापर केलाय. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या माध्यमामधनं अवैध धंदे मालकांना, पोलिसांना ब्लॅकमेल करणं, महिलांना मेसेज पाठवणं असं काम मकासरे करत होता. अशा अनेक तक्रारी आमच्याकडे आल्या आहेत. आम्ही त्याची चौकशी करणार आहोत. विजय मकासरे आणि भूमाता ब्रिगेडचा काडीमात्र संबंध नाहीये असं पत्रक भूमाता ब्रिगेडच्या संस्थापक अध्यक्षा तृप्ती देसाई, कांतीलाल गवारे, मनीषा टिळेकर यांनी काढलंय. याबाबत तृप्ती देसाई यांनी सी चोवीस तासशी बोलताना सांगितलंय की आम्ही राज्यामध्ये सर्वत्र आक्रमक, प्रामाणिक आणि पारदर्शकपणे काम करतोय. अहमदनगर जिल्ह्यामध्ये भूमाता ब्रिगेडचे अनेक पदाधिकारी तळागाळापर्यंत जाऊन काम करतायत. जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना मकासरे अनेक ठिकाणी पदासाठी वारंवार मागणी करायचा. ही व्यक्ती भूमाता ब्रिगेडची साधी सभासद सुद्धा नाहीये. असे असताना संघटनेचं नाव वापरून गैरवापर करत असल्याच्या अनेक तक्रारी आमच्या कानावर आल्यात असं देखील तृप्ती देसाई यांनी यावेळी सांगितलंय. कुणाच्या काही तक्रारी असतील तर भूमाता ब्रिगेडच्या अठ्ठ्याण्णव बावीस एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस सदोतीस या क्रमांकावरती संपर्क करावा असं आवाहन करण्यात आलंय.
विजय विजय मकासरे नावाचा जो व्यक्ती आहे तो नगर जिल्ह्यामध्ये आम्ही जेव्हा अनेक वेळेला दौऱ्यावर असायचो, प्रत्येक कार्यक्रमामध्ये काही रॅलीमध्ये जे आहे ते आमच्या पुढं पुढं करणे असेल, फोटो काढणे असेल, माझे डी पी ठेवणे असेल, अशा पद्धतीचे जे आहे ते प्रयत्न करायचा. अनेक वेळेला त्यांनी माझ्याकडे पदाची मागणी केलेली होती, परंतु त्याला कुठलंही आत्तापर्यंत नियुक्तीपत्र देण्यात आलेलं नाही. तो भूमाता ब्रिगेडचा पदाधिकारी नाही, परंतु भूमाता ब्रिगेडच्या नावाखाली जे आहे ते अनेक ठिकाणी जाणं, धमक्या देणं किंवा ते संघटनेची बदनामी करणं, ब्लॅकमेल करणं, अशा पद्धतीच्या अनेक तक्रारी ज्या आहेत त्या आमच्याकडे आल्या. आणि त्यानंतर त्याचं जे कॅरेक्टर आहे ते महिलांविषयी चुकीचं आहे, महिलांना अश्लील मेसेज पाठवणं असेल, महिलांवर महिला महिलांवर जो आहे तो विनयभंग करणं असेल, अशा पद्धतीच्या काही तक्रारी आमच्याकडे आल्या. आणि त्यानंतर जे आहे ते भूमाता ब्रिगेडचा आणि विजय मकासरेचा काही संबंध नाही अशा पद्धतीचं पत्रक जे आहे ते आम्हाला काढावं लागलं. त्यामुळे याआधी कधी संघटनेचा काही संबंध नव्हता आणि यापुढेही त्याचा काही संबंध नसेल. आणि भूमाता ब्रिगेडच्या नावाचा काही त्यांनी वापर करायचा प्रयत्न केला किंवा यापुढे संघटनेचा किंवा आमच्या आम्ही अशा पद्धतीनं त्याचं जे आहे ते सत्य बाहेर काढल्यामुळे आम्हाला काही बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर मात्र आम्हाला जो आहे तो त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करावा लागेल.
आंतरराष्ट्रीय मानवाधिकार असोसिएटचा तो पदाधिकारी आहे आणि त्याच्यामार्फतच राहुरीला त्यांनी रॅली घेतलेली होती. परंतु तो आणि त्याच्याबरोबरचे अनेक पदाधिकारी जे होते त्यांच्या त्यांचे जे आहेत ते रिपोर्ट्स अनेक पोलीस अधिकाऱ्यांकडून आणि काही कार्यकर्त्यांकडून समजले आणि आंतरराष्ट्रीय मानवाधिकार असोसिएट्स हे अनेक पोलीस स्टेशनच्या अंडर जे आहे ते अवैध धंद्यांच्या संदर्भामध्ये माहितीच्या अधिकाराखाली अर्ज करणे, ब्लॅकमेल करणे, त्यानंतर वाळूचा लिलाव जिथं चालतो तिथं वाळू माल वाळूचा जो तस्करी करतात त्यांना ब्लॅकमेल करणे, काही ठिकाणी पोलिसांना सुद्धा ब्लॅकमेल करणे, अशा पद्धतीच्या काही तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत आणि त्यामुळे त्या संघटनेची सुद्धा आम्ही चौकशी करणार आहोत. अशा पद्धतीचं जे आहे ते आम्ही पत्रकात लिहिलेलं आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय मानवाधिकार असोसिएटच्या माध्यमातून जे हे काही चुकीचं काम चालतं आणि विजय मकासरे जो आहे तो या पदाचा गैरवापर करून किंवा आमच्या संघटनेचं नाव बदनाम करून ज्या काही चुकीच्या गोष्टी करत होता त्यासाठी आम्ही हे सत्य समोर आणलेलं आहे. आणि यापुढे जर विजय मकासरेच्या विरोधात कुणाला काही तक्रार असेल तर भूमाता ब्रिगेडच्या अठ्ठ्याण्णव बावीस एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस सदतीस या नंबरवर तातडीनं संपर्क करावा. त्याची दखल घेऊन यापुढे त्याची जर काही तक्रार आली तर आम्ही पुढाकार घेऊन जे आहे तो गुन्हा दाखल करणार आहोत.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.